नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आणखी एक आजची महत्त्वाची बातमी, नेहमीच आपलं तारतम्य सांभाळून बोलणारे शरद पवार यांनी आज अखेर अमित शहा, गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. तर भारतीय जनता पार्टीचं रविवारी शिर्डी येथे अधिवेशन पार पडलं होतं. या अधिवेशनाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले होते. त्यांनी यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही टार्गेट केलंय, त्यांच्यावर बोचरी टीका केली. आज महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्या टीकेला हे खरं तर उत्तर आहे त्यांचं. आणि शरद पवार यांनी यावेळी त्यांच्या इतिहासाची पानं पलटताना जुन्या गोष्टी बाहेर काढल्या.
पहली बार हम सब एकत्रित आए हैं. आप सबको मालूम नहीं है कि आपने कितना बड़ा काम किया है. आपको लगता है देवेंद्र फडणवीस फिर से मुख्यमंत्री बन गए? इतनी बड़ी मात्रा में हमारे कार्यकर्ता विधायक बन गए, मंत्री बन गए. हमारे साथी शिवसेना, एनसीपी, सच्ची शिवसेना और सच्ची एनसीपी को भी विजय प्राप्त हुई, परंतु महाराष्ट्र के विजय के कई मायने. महाराष्ट्र की विजय ने 1978 से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको 20 फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया. उद्धव ठाकरे जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, 2019 को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है. हमेशा के लिए 78 से लेकर 24 तक महाराष्ट्र अस्थिरता का शिकार रहा. वो अस्थिरता की राजनीति को समाप्त कर कर एक स्थिर रास्ते पर चलने का काम ये मजबूत देवेंद्र फडणवीस सरकार देकर आपने किया है. इसके साथ साथ हिंदुत्व और मोदी जी की विकास की राजनीति, ये सब हमारे विरोधी बाहें चढ़ाकर, बाहें फैलाकर राह देखकर बैठे थे कि लोकसभा के बाद महाराष्ट्र में हमारी विजय होगी. उनको इस स्वप्नों को चकनाचूर करने का काम आप सभी ने किया है. और भाइयों बहनों, मैं जब आया था 9,500 कार्यकर्ताओं से बातचीत की थी। मैंने कहा था कई चुनाव।
आजचा दिवस हा संक्रांतीचा दिवस आहे. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये लेखणी असते, त्यामुळे गोड बोला सांगायची गरज नाही. फक्त तुमची लेखणी आम्हा लोकांच्या नीटनेटकी ठेवा, एवढंच आजच्या दिवशी सांगायचं. मी आज अतिशय थोड्या थोड्या सूचनेमध्ये तुम्हा सगळ्यांना निमंत्रित केलं आहे आणि मला असं वाटतं की काही गोष्टी या नजरेसमोर आणल्या पाहिजेत. मला या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर काही कर्तृत्ववान व्यक्ती, राज्यकर्ते, प्रशासक यांचं स्मरण झालं. स्वातंत्र्याच्या नंतर एक अत्यंत प्रभावी आणि सबंध देशाच्या सगळ्या राज्यांना एकत्रित ठेवण्याच्यासाठी महत्त्वाची कामगिरी ज्यांनी केली ते सरदार पटेल यांचा उल्लेख हा त्यांनी करावा लागतो. सरदारांच्या नंतर उत्तर प्रदेशमधून पंडित गोविंद पंत यांच्यासारखं दुसरे कर्तृत्व हे देशाचा गृहमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे आणि महाराष्ट्राचं सुद्धा योगदान त्याच्यामध्ये मोठं होतं. यशवंतराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते. त्यामुळे या पदाची प्रतिष्ठा आणि गरिमा ही वाढवण्याच्यासाठी या थोर देशभक्तांनी अतिशय मोलाचं काम केलं आहे. आपल्या शेजारचं राज्य गुजरात, एकेकाळी गुजरात आणि महाराष्ट्र हे एक राज्य होतं आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासक यांचं ओळख देशाला करून दिली. तुम्हा लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं होतं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते. परवाच देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल. त्यांनी 1978 सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत असेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला हे नक्की कुठे होते राजकारणाची मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई चोपडे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंध त्या 1978च्या पूर्व सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर यातल्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असेल, हर्षू अडवाणी नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे ह्या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं, त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं 1978 नंतरच्या काळामध्ये दिली गेली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याची उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी साहेब यांची नावं घ्यायला लागतात. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्षीय अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होतात, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होतं आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोयनेचा, मुंबईच्या महापुराचा पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या फळीत आहे, ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याचं भाष्य न केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची चट्टानी, तर त्याच्यामध्ये फिट बसणारे हे गृहस्थ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काय आवश्यकता नाही. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दलसुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही पुरेशी उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं अशा व्यक्तींनी जी काही विधानं केली त्याची नोंद त्यांच्या पक्षातसुद्धा किती घेतील याचा मी भर्त्सना केलेलं एवढं. याशिवाय तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
पवारसाहेब, काल त्या दिवशी भाषणामध्ये अमित शहांनी भूमिका मांडली की गद्दारी केली, त्यांना जनतेने धडा शिकवला.
तेच 1978चं उल्लेख दिलं ना.
हो, बरोबर आहे.
त्यांनी अमित शहा यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाचा हल्ला केला आणि अमित शहांचा तडीपारच्या वेळेचा सर्व इतिहास यावेळी शरद पवार यांनी बाहेर काढलाय. त्याचबरोबर त्यांनी उद्धव ठाकरेंशी संबंधित अनेक मुद्दे बाहेर काढलेत. त्यामध्ये जेव्हा गृहस्थ गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईत आसरा मिळत नव्हता तेव्हा आसरा देण्यात आला होता आणि तेव्हा बाळासाहेबांच्या घरी जाऊन सहकार्य करावं अशी विनंती त्यांनी केली होती. याची माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना जास्त आहे असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. तर याची सविस्तर माहिती देणार आहेत आपले प्रतिनिधी संतोष देवकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी सविस्तर काय नेमकं प्रकरण आहे. संतोष, आज जे काही टीकास्त्र सोडलंय शरद पवार यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यावर, काय नेमकं प्रकरण आहे, काय म्हणाल?
प्रतीक्षाजी, बघा, शरद पवार यांनी आज मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती पत्रकार परिषद घेतली. गेल्या 2 दिवसापूर्वी शिर्डीमध्ये जेव्हा भाजपचं अधिवेशन होतं तर देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या भाषणाद्वारा आपल्या भाषणाच्या दरम्यान उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्यावरती टीका केली होती. त्याचंच प्रत्युत्तर म्हणून त्यांनी आज पत्रकार परिषदेमधून संबोधित केलं की त्यांनी म्हणाले की अमित शाह यांना काय ते ओळखत कमिटमेंट वगैरे दिले नव्हतं. असं म्हणजे खरं सांगायला गेलं तर ते असं सुद्धा म्हणाले की त्या गृहस्थांशी माझी ओळख देखील नव्हती. एकदा मी अहमदाबादला गेलो होतो, तिथे नागरी सहकारी बँकेच्या बैठकीत त्यांची ओळख झाली असं त्यांनी सांगितलं, शरद पवार यांनी सांगितलं. तसेच अमित शहांना त्यांनी अनपढ सुद्धा संबोधले. शेतकऱ्यांचं जे शेतकऱ्यांवरती जे हातमाऱ्यांचं प्रकरण आहे त्याच्यावरती सुद्धा टीका केली आणि त्यावर बोलत असताना पवार असे म्हटले की या देशात प्रोडक्शनच्या रेकॉर्ड माझ्या काळात झालं, मी कृषी मंत्री पद सोडलं तेव्हा भारत हा जगातील सर्वात मोठ्या निर्यातदार होता. तांदूळ निर्यात करणारा भारत हा जगातील सर्वात मोठा देश होता. ॲग्रिकल्चरमध्येही भारत हा सर्वात, पण अनपढ लोकांना काही ही गोष्ट माहिती नसतात, ते उगाच बरळतात, असं जहरी टीका शरद पवार यांनी अमित शहांवरती केली. तसंच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य टीका कटाक्ष केलं की ते देशात अनेक गृहमंत्री झालेत, पण आतापर्यंत जेवढे गृहमंत्री झाले त्यांच्यावर कुठल्याही गृहमंत्रीवरती कुठल्याही राज्याने तडीपार केलं नव्हतं, असं कटाक्ष शरद पवार यांनी केलं. प्रतीक्षा.
नक्कीच याचा खूपच मोठा त्यांना धक्का बसलेला आहे, कारण शरद पवार जे आहे व्यक्तिमत्व, त्यांनी कायमच आपला तारतम्य सोडून त्यांनी कधीच कुठल्याही नेत्यावर जहरी टीका केली नाही आहे किंवा आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं नाही आहे. मात्र यावेळी शरद पवार यांनी एक मोठं विधान केलं आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल त्यांनी त्यांच्यावर एक टीकास्त्र सोडलंय. मात्र अमित शहा यांनी देखील बरंच विष या ठिकाणी ओकताना त्या यावेळेस दिसलेल्या आहेत. तर 1978मध्ये शरद पवार यांनी बंडखोरी करून विश्वासघात करण्याचे जे राजकारण केलं त्यावेळी त्यांना महाराष्ट्रातील जनतेनं धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी 2019मध्ये आमच्यासोबत द्रोह केला, त्यांनी विचारधारा सोडली, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले, अशा अनेक प्रकारच्या टीका त्यांनी केल्या होत्या. अमित शहा नेमकं काय म्हणाले होते आणि का शरद पवारांचा एवढा पारा चढलाय, काय सांगाल याबद्दल?
अमित शहा जेव्हा शिर्डीत ज्यांचं भाजपचं 2 दिवसाचं अधिवेशन होतं तेव्हा असं ते आपण जे बोललात त्याचं तसंच वक्तव्य अमित शहा यांनी केलं होतं. पण त्याच पार्श्वभूमीवरती जेव्हा शरद पवारांना विचारलं गेलं तर त्यांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की भाजपने कुठेही विरोधकांना स्पेस ठेवलेली नाही आहे. तुम्हाला जर आपला पक्ष वाचवायचा असेल तर केंद्रात एनडीएला कुठे ना कुठे एनडीएच्या सरकारला पाठिंबा देऊन आपला पक्ष वाचणं एवढंच काम जे विरोधक आहेत त्यांचं उरलेलं आहे, असं टीका शरद पवार यांनी केलं. त्यामुळे एनडीए मध्ये बरेचसे पक्ष जे आहेत ते सहभागी होतात, पण शरद पवारांनी स्पष्ट केलं की त्यांना अमित शहांना त्यांनी काही कमिटमेंट वगैरे काही दिलं नव्हतं. त्यांनी जे कमिटमेंट जे काही वक्तव्य केलं ते त्या लेवलचे नाहीत की मी त्यांचं जे वक्तव्य आहे ते माझ्या जीवावरती लागेल, असं कटाक्ष असे वक्तव्य शरद पवार यांनी आपल्या पत्रकार परिषद केलं.
प्रतीक्षा.
नक्कीच, खरं तर अमित शहा जे म्हणाले आहेत हे खरंच धक्कादायक होतं, कारण शरद पवार एकेकाळी नरेंद्र मोदी हे देखील शरद पवार यांच्याबद्दल बोलताना एक वेळ विचार करतात, कारण बऱ्याचदा त्यांनी असंही कबुली दिली आहे की शरद पवार यांनी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टींसाठी सल्ले घेतले. तर शेतीविषयक राजकारण करताना देखील त्यांनी यावेळेस शरद पवार यांचा सल्ला घेतलेला असं देखील त्यांनी कबुली बऱ्याचदा दिली. मात्र अमित शहा यांची जीभ घसरताना दिसली आहे. नक्कीच आपण याबद्दलचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेणार आहोत, मात्र तुर्तास आपण इथे थांबत आहोत या बातमीसोबत. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.